छत्रपती संभाजीनगरच्या आदेश्वरी उपासनागृहाच्या म्हणजेच सरस्वती मंदिराच्या शांत तेजस्वी सभागृहात एक आगळा वेगळा सोहळा पार पडला. आकाशवाणीच्या माणसांचा, त्यांच्यातल्या आठवणींचा आणि भावनांच्या गूढ सागराचा. जणू शब्दांनी सूर गाठले तर भावना शब्दात साकारल्या गेल्या. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली, ज्या दिव्यांनी आकाशवाणीच्या सुवर्णकाळातील स्मृतींना उजाळा दिला. सेवानिवृत्त ज्येष्ठ संगीतकार पंडित विश्वनाथ ओक, विजय रणदिवे, आदरणीय लक्ष्मीकांत धोंड, आदरणीय उन्मेष वाळिंबे सर, दिलीप पोहनेरकर सर, नितीन देशपांडे यांच्या करकमलांनी पेटवलेली ही ज्योत आकाशवाणीच्या कालातीत तेजाची प्रतीक बनली. सोबत वाजणारी आकाशवाणीची सांकेतिक धून म्हणजे जणू काळाच्या गर्भातून उमटणारा ओळखीचा साद. पहिल्या सत्रात अनेक मान्यवरांचा गौरव करण्यात आला. पंडित विश्वनाथ ओक यांना महाराष्ट्र शासनाचा आशा रेडिओ जीवन गौरव पुरस्कार, लक्ष्मीकांत धोंड यांना ठाणे ग्रंथ संग्रहालयाचा आणि मसापचा कुमार देशमुख नाट्य पुरस्कार आणि ज्योत्स्ना पुजारी यांचाही यथोचित सन्मान. या सर्वांनी सभागृहात एक नवीन उभारी आणली. मंचावरून उधळण झाली आठवणींची. विजय रणदिवे, दिलीप पोहनेरकर, उन्मेष वाळिंबे, खान मुकीम खान, नितीन देशपांडे, शिवाजी काथोटे यांचं मनोगत म्हणजे आकाशवाणीच्या काळजावर उमटलेल्या स्पंदनांची कविताच होती. आकाशवाणी ही नोकरी नव्हती, ती एक ओळख होती. ती आमची व्यक्तिमत्व घडवणारी पाठशाळा होती. हे उद्गार केवळ शब्द नव्हते, तर त्या प्रत्येकाच्या हृदयातून वाहणारा कृतज्ञतेचा झरा होता. उद्घोषकांच्या कहाण्या, शब्दांच्या आर्त शृंखला. दुसऱ्या सत्रात नैमित्तिक उद्घोषकांनी आपापल्या आवाजात दुनियेतील प्रवास उलगडले. सगळ्यांनीच अनुभवातून उमटणारी आपली जाणीव स्पष्ट केली. आकाशवाणीनं केवळ आवाजच नाही, तर व्यक्तिमत्वही घडवले. स्वतंत्रपणाची पहिली झलक आम्हाला इथेच मिळाली. शब्दांचा आत्मा कसा शोधायचा हे इथंच समजलं, अशा भावना जणू सगळ्यांच्याच मनात होत्या. अर्चना देवगिरकर यांच्या कवितांनी या भावनांना लय दिली. ॲडव्होकेट गीता देशपांडे आणि हर्षवर्धन दीक्षित यांनी वृत्त विभागातील आठवणींमध्ये रंग भरले. वृषाली श्रीकांत आणि वैशाली नांदगावकर यांनी सूत्रसंचालनात आपली खास शैली उलगडत प्रत्येक क्षणात रस भरला. कार्यक्रमात स्वर्गीय अनंत काळे, नक्विशाद झेहरा आणि मोहम्मद बाकर अस्करी यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. त्या शांततेच्या क्षणांनी सभागृहात उपस्थित असलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यात अश्रू दाटले.
डॉक्टर आरती श्यामल यांनी बनवलेली हस्तकला स्मृतिचिन्ह, वृषाली श्रीकांत यांच्या पुस्तकांच्या भेटवस्तू आणि उन्मेष वायंबे यांचं प्रेमळ गिफ्ट हे सर्व मिळून कार्यक्रमाचं एक भावनात्मक स्मरण बनून गेलं. स्वाती मुळे, सुशीला त्रिभुवन, संजय भरिते, मधुरा मुद्देबिहाळ, गणेश मसलेकर, नम्रता फलके, कांचन प्रकाश संगीत, सुहासिनी कुलकर्णी, नुरुल हसनैन अशा कितीतरी आवाजांनी कार्यक्रमात आपला शब्दठसा उमटलेला होताच, कारण त्यांच्या आठवणी सर्वांनीच जागवल्या. हा स्नेहसंमेलनाचा म्हणजे स्नेहमिलनाचा कार्यक्रम म्हणजे केवळ एक मेळावा नव्हता, तर प्रत्येकासाठी घरी परत आल्याची अनुभूती होती. काळाच्या प्रवाहात हरवलेले चेहरे पुन्हा भेटले, विस्मृतीत गेलेल्या क्षणांना नवसंजीवनी मिळाली. प्रत्येक हास्य, प्रत्येक अश्रू आणि प्रत्येक स्मृती आकाशवाणीच्या अजरामर वारशाला वाहिलेली एक प्रणाम वाणी होती. जिथे सुरांना शब्द मिळाले, जिथे शब्दांना जीव मिळाला, त्या वाणीत मिसळून गेलो आम्ही, त्या आकाशवाणीत हरवून गेलो आम्ही. जिथे सकाळची धून म्हणजे जागरण होतं आणि सायंकाळचा स्वरसंच एक अंतर्मनाशी संवाद. जिथे प्रत्येक बातमीमागे एक धडपड होती आणि प्रत्येक जाहिरातीत आवाजामागे एक स्वप्न दडलेलं होतं. आज पुन्हा त्या आठवणी बोलल्या. जुनी नावं, जुने चेहरे पुन्हा एकदा डोळ्यात दाटून आले. कुणी शब्दात, कुणी हास्यात, कुणी अश्रूमध्ये उरले, तरी सगळेच मनात घर करून गेले. पुरणपोळीचा गोडवा जिभेवर टिकून राहिला आणि जुन्या मैत्रीचा गंध मनात दरवळत राहिला. सूत्रसंचालनात जोडा जुळत गेला, मौनातही एक गाणं उमटलं. त्या दीपज्योतीत होता तो काळ जिथे नोकरी नव्हती, ती होती एक ओळख. आकाशवाणीने दिलेला आवाजाचा आत्मा आणि माणसांना मंचावरून माणुसकीचा अर्थ. आजच्या या क्षणांनी जरी वेळ मागे नेली तरी काळापुढे ही आठवण अबाधित राहील, कधी शब्दात, कधी स्वरात. आकाशवाणी एक जिवंत आठवण बनून राहणार.